आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
सुरेश धस
जिंदाबाद. जरांगे पाटील
वाल्मिकला फाशी झालीच पाहिजे. अकाला अटक अकाला अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
ए या ना मोर इकडे फेकून या. ए सगळे या ना आता मोर इकडे या. इकडे ना मोर इकडे. ए मोर ए इकडे या ना.
पाटील आगे बढ़ो. जरांगे पाटील
आगे बढ़ो.
ये मोर या. ए बाकीचे या ना.
अकाला फाशी अकाला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
दोन्ही मामाला द्या ना. हो पुढे जा ना.
ए या बरं.
ए असं या आता सगळे.
ए सचिन
ए अण्णा इकडे या, इकडे.
सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा
लाख मराठा. संदीप भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदीप भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अकाला फाशी अकाला फाशी अकाला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आकाच्या अकाला
मोका लागला पाहिजे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आणि त्याच्या निषेधार्थ चिंचपूर ग्रामस्थ व सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या वतीनं संक म्हणजे आम आदर्श संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस व संदीप भैया क्षीरसागर यांची जी विटंबना म्हणजे इथं फोटोची विटंबना झाली त्याच्या निषेधार्थ चिंचपूर ग्रामस्थांनी आम्ही हा दुग्धाभिषेक केला आहे. आणि आमची एकच मागणी आहे की बाबा म्हणजे यांना संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या जो दबाव टाकला जातो आहे त्या त्या त्याच्या कुठेतरी म्हणजे उलगडा झाला पाहिजे आणि त्यांच्या इथून पुढे जे म्हणजे तिरंगाला दिला नाही पाहिजे का तर आरोपी आरोपीला कुठलाही जात म्हणजे नसते, म्हणून म्हणजे आपले जे दुसरे म्हणजे फक्त ते समाजकंटक आहेत त्यांना ते सपोर्ट करतायत, त्यामुळे तो असा सपोर्ट झाला नाही पाहिजे आरोपीच्या विरोधात तरी.